वर्षानुवर्षाचे ग्राहक आहेत, पिढ्यानपिढ्याचे ग्राहक आहेत. जाधव सचिन निकम, राहणार आपल्या इथे कलांडवाडीचे येथे आहेत. आता यांचा प्रामाणिकपणा बघा. चंदूकाका सराफमध्ये आज हे चांदीचं कडं घेण्यासाठी आले होते. फक्त चांदीचं कडं घेतलं त्यांनी 4000 रुपयाच्या आसपास. ते कडं घेऊन ते घरी गेले. घरी गेल्यावर त्यांच्या लक्षात आलं, अरे काहीतरी वस्तू चुकीची आली आपल्याला. सेम तसंच एक सोन्याचं कडं ते घरी गेल्यावर बघितलं तर ते चांदीचं कडं नव्हतं, सोन्याचं कडं होतं. आणि त्यांचा खूप मोठा प्रामाणिकपणा आहे. जो आज चंदूकाकांना ग्राहक विश्वासाने आपल्याकडे येतो आणि जसं आपण ग्राहकांवर विश्वास ठेवतो तसं ते ग्राहकाने आपल्यावर विश्वास ठेवला आणि कुठेही नुकसान होऊ नये आणि प्रामाणिकपणा हा खूप मोठा. पहिल्या दिवशी आज एक चुकून घटना घडली होती, परंतु त्यांनी स्वतःचा प्रामाणिकपणाने आज त्यांना 2.75 लाखाचा कडा चुकून आमच्या कर्मचाऱ्याकडून गेला होता, त्यांनी तो प्रामाणिकपणे इथं आणून दिला. त्याबद्दल मी सचिन सरांचे खूप खूप आभार मानतो. आणि अशी प्रामाणिक माणसं या भारतात, महाराष्ट्रात आपल्या कर्मभूमीत पाहिजेत, तर आपण हे एकमेकांना मदत करू शकतो. धन्यवाद.
त्यांना विचारा.
आणि सर, पुढे घेऊन आलो.
आज तुमच्याकडं चांदीचं ते कडं होतं, ते चुकीचं गैरसमजातनं सोन्याचं तुमच्याकडे आलं होतं. तुम्हाला कधी कळलं ते?
मी घरी गेल्यानंतर पाहिलं तर मला असं जाणवलं की हे कडं आहे ते सोन्याचं आहे. त्याची अमाऊंट पाहिली मी, 2,72,000च्या आसपास अमाऊंट आहे, बिल आहे. परंतु आज ओपनिंगच्या दिवशी त्यांचा खुशीचा दिवस होता, पण आपलाही प्रामाणिकपणा कुठेतरी दाखवावा आणि आम्ही इंदापूर शाखा त्यांची व्हावी अशी आतुरतेने वाट पाहत होतो खूप दिवस झालं. आज त्यांचा खुशीचा दिवस असल्यामुळे माझाही प्रामाणिकपणा त्यांना दाखवण्याचं माझं कर्तव्य झालं आणि मी ते 2.75 लाखाचं कडं त्यांना मी स्वखुशीने स्वतःहून त्यांच्या दुकानी जाऊन परत केलं.
आज या दुकानाचं ओपनिंग आहे आणि आजच एवढी मोठी म्हणजे रकमेची तुमच्याकडे वस्तू आली होती. तुम्ही एक इंदापूरकरांचा प्रामाणिकपणा म्हणून त्यांना आज परत केलाय. त्यांच्याकडनं काय भावना होत्या, म्हणजे अपेक्षा काय होती?
काय नाही अपेक्षा, सर्वसामान्य त्यांनी व्यवस्थितरित्या वागणूक द्यावी एवढीच अपेक्षा आहे.
त्यांच्याकडनं काही शाबासकी थाप वगैरे मिळाली?
काय नको, माझा सत्कार त्यांनी केलेला ऑलरेडी, यापेक्षा काय अपेक्षा नाही.